गेल्या गो दोन दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर शरद शरदचंद्रजी पवार आहेत. याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदेही यांनी दौरा केलेला आहे आणि आज आपण पाहत असाल तर ज्या ठिकाणी शरद पवार आहेत त्या ठिकाणी माणसांची भेटण्यासाठी त्यांना गर्दी आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील सर्व ठिकाणचेही जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी या ठिकाणी येत आहेत. आता गेल्या काही दिवसापासून चाललेले प्रवेश, समरजित घाटगेंचा प्रवेश काल झालेला आहे. आज सकाळपासून शरद पवारांना भेटण्यासाठी गर्दी आहे. कोल्हापुरामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलेलं आहे. आता या राजकीय वातावरणाबरोबर आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहे राजकीय विश्लेषक. काय सांगाल, गेल्या दोन दिवसापासून शरद पवार मुक्काम ठोकून आहेत, त्याचबरोबर श्रीकांत शिंदेही दौऱ्यावर येत आहेत, याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यात काय राजकारण होईल?
नाही, शरद पवारांच्या दृष्टीनं ज्यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची स्थापनाच कोल्हापुरात झाली होती, ती मुहूर्तमेढ कोल्हापुरात झाली होती, त्यामुळे त्यांचा हा बालेकिल्लाच होता आणि तो बालेकिल्ला अभेद राहावा ही भूमिका शरद पवारांची आहे. त्यामुळे त्यांचे दौरे आता कोल्हापुरात वाढलेले आहेत. कारण त्यांच्या मूळ पक्षाचे जे दोन शिलेदार होते, आमदार होते, ते त्यांनी त्यांची साथ सोडलेली आहे. ही साथ सोडलेल्या लोकांना धडा शिकवणं आणि त्यांच्या जागी एक चांगला पर्याय लोकांसमोर देणं हे शरद पवार साहेबांच्या समोरचं मो मुख्य उद्देश आहे. आणि त्यातून त्यांनी गेले चार दिवस इथं तळ ठोकून ज्या जोडण्या तोडण्या लावलेल्या आहेत त्याचे परिणाम तुम्हाला नक्की विधानसभेत दिसतील. आणि लोक कोल्हापूरचा एक इतिहास आहे की लोकांना गृहीत धरून घेतलेला निर्णय लोकांना आवडत नाही आणि त्याचे प त्याचे पडसाद निकालात दिसतात. त्याचीच फायदा उठवण्याचा शरद पवारांचा प्रयत्न असेल आणि त्यातूनच त्यांनी आता कागलची जोडणी असेल किंवा चंदगडमध्ये ज्या घडामोडी आता सुरू आहेत त्या ज्या असतील. आणि आता निवडणूक तोंडावर आहे म्हटल्यावर सगळ्या पक्षांचे हे दौरे चालू होतील. भाजपचा अजून काय दिसत नसलं तरी शिवसेना शिंदे, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे एक श्रीकांत शिंदे त्यांनी आता मतदारसंघात सगळ्या जिथे जिथं किमान आपले उमेदवार विद्यमान आमदार आहेत त्या मतदारसंघात जाऊन त्यांनी लोकांशी संपर्क करणे, लोकांच्या मिसळून राहणे, त्यासाठी मिसळपावचा कार्यक्रम आखणे किंवा लाडकी बहिणीच्या योजनेचे कार्यक्रम घ्यायला लावणे असे उपक्रम सुरू केले आहेत. जसजशी निवडणुकीची वेळ जवळ येईल तसतसं हे पुढं जाईल आणि त्याच्यात राजकीय धुळवड मात्र पाहायला आपल्याला मिळेल.
हे होते राजकीय विश्लेषक निवास चौगुले यांनी सांगितलं राजकीय धुळवड थोड्या दिवसातच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसेल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.